लय मोठी यार आता.
मित्रांनो खूपच मोठी पहिली एक काढली होती खडशी, दुसरी एक लागली आणि ह्या पलीकडे गेलेली आहे तिकडं. मग भेटली का नाही तमाशा जाईल.
हे निघेल हो बर. अरे चालू.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझं एक नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आपण शेवाळीला चिलाप्या परत एकदा पकडायला चाललो आहे. तर कुशा गेलाय पुढं. तर एक चांगल्या मोठ्या साईजची चिलापी लागेल शेवाळीला ती पण. तर पहा चांगल्याच मोठ्या साईजची आहे पहा, दोन्ही गळ बसेल तिला. साईज पहा चिलापीची. <laughs>
काय आयला पाहिजे लय लागलं रे.
साईज पहा चिलापीची. कुशा किती किलोची असेल रे?
दोन एक किलोची असेल, दोन अडीच किलोची.
दोन एक किलो ना? दोन अडीच किलो.
हा,
साईज पहा मित्रांनो किती मोठी.
माझ्या त्याच्या पुढे
<laughs> त्याच्यापेक्षा थोडी अशी अशी पकड बरं खाली.
कसे असे का?
हा पहा, जेवढं त्याचं छाती आहे ना तेवढी चिलापी पण आहे.
हो ना,
आण गांधवा हातात काय. इथं मी एक पकडेल आहे, तिथंच खाली सोडेल मी, पाय दिसत असेल तुम्हाला. आणि कोशानी पकडेल पा, तो गेलाय गांजवा आणायला त्या साईडला. मग साईज दाखवतो तुम्हाला, पहा साईज मित्रांनो. परत एकदा आपण आता हात ठेवून ट्राय करू किती साईज होते. पहा एवढा हात आणि साईज पहा तुम्ही.
ठेवू का?
हा ठेवा ना.
ही ते एक
तिथं लागले का एक?
तिथे एक लागले होते.
ताकद झाली नाही. साईडला ठेव. दगड नाही का?
कुशाला आणखीन एक चिलापी लागेल तिथं. आणि परत एक चांगल्या साईजची चिलापी लागेल कुशाला. मोठे आहे का रे?
काय माहिती,
नाही का?
वाटतंय मोठे.
मोठी वाटते का?
हा
मित्रांनो, ते दहा असल्यामुळं ना लहान चिलापी सुद्धा मोठी वाटते आपल्याला.
हा
त्याच्याने आता काही सांगता नाही येणार. तर जोपर्यंत चिलापी बाहेर येत नाही ना तेव्हाच पाहू आपण आता.
चांगलीच मोठ्या साईजची आहे मित्रांनो, कारण ट्रॅक मशीनसुद्धा रिवर्स जात आहे ते. चांगलेच मोठ्या साईजची आहे, तरी बाहेर येतच नाही. आले तशी जवळ आले इथं,
हे कोपरा बिपरात नाही तिकडं.
वरतीच वरतीच येत नाही.
वरतीच येत नाही मित्रांनो. ती अजून सुद्धा वरती आलेली नाही इथं. आले पहा आता, चांगल्या साईजची आहे मित्रांनो. तवा पकडली ना सेम तीच साईज आहे आपल्याला परत भेटली एक.
काय दाख.
हम्म
बरोबर.
तर ही चिलापी पहिली आधी आपल्याला लागेल होती ती, त्याच्यानंतर आता ही लागलेली एक, आणि ही इथं एक असे चार चिलाप्या भेटले आहेत आपल्याला. तर खाली एक आहे छोटी आहे, असे चार चिलाप्या भेटले आहेत, चांगल्या मोठ्या साईजचे आहेत. तर तिथं कुशाला परत एक चिलापी लागेल आहे. तर चला पाहू किती मोठी आहे ती पण.
दिवस बरोबर फोटो नाही का?
परत एक चिलापी लागेल वाटतं त्याला. मोठीच आहे का रे? मोठीच आहे मित्रांनो, कारण आता पाणी एवढं खडूळ आहे ना तरी सुद्धा चिलाप्या लागू राहिल्यात आणि त्या सुद्धा मोठ्या साईजच्याच आहेत. चला समोरचा कॅमेरा लावतोय तो,
थोडी बारकी साईज आहे.
थोडी बारकी आहे पण मग आहे अर्धा किलो जास्त असेल ना, अर्धा किलो जास्त आहे मित्रांनो.
हा हा जास्त असेल. हा.
तरी
गळू खूपच जोरात लागलाय त्याला.
जोरात लागलाय ना का.
हा.
रोड क्रोकोडाईलचा आहे मित्रांनो, पहा तुम्ही. शेवाळीला काढतोय चिलाप्या.
तर तुम्हाला सुद्धा असे मासे पकडायचे असतील आणि तुमच्याकडे रोड नसेल ना मित्रांनो, तर तुम्हाला एक देशी जुगाड सांगतो, म्हणजे गावठी उपाय एकदम, तुम्ही सुद्धा पकडू शकताल मासे. तर एक बांबूची काठी घेतली मी, अशी पा पाहून घेतो मी. आणि त्याला इथं पुढं एक काप छोटी तार लावलेली आहे. त्याला इथं पहा तुम्ही, इथं पुढं तार लावली मी एक अशी गोल, आणि इथून पुढं इथपर्यंत तार आहे ती, इथपर्यंत तार आहे ती. आणि इथून आपलं लबर राहतंय, हे आपल्या सायकलचा टूप राहतो छोटा, त्यांनी असं पुरं पॅक करून घेतलंय. आणि याच्यात टाकण्यासाठी आपल्याला एक लमदोर लागेल आपल्याला, छोटा बॉटल असली तरी चालेल, या काचेची बॉटल असली तरी चालेल.
एक लंबर लागेल मित्रांनो.
आणि दोन गळ लावून घेतलेत मी त्याला आधीच, आणि एक मोरपंख लावलाय त्याला. तर हे कसं टाकायचं ते सांगतो तुम्हाला. तर हे दोन गळ पहा, हे दोन गळ आहेत ना, हे आपल्याला मधच्या बाजूने बाहेर काढायचे आहेत असे. आणि एक शिस्त लावून घ्यायचं इथं, म्हणजे तुमच्याकडं मोठं शिस्त दहावाला पण भेटत असेल, त्यांनी लहान करून घ्यायचं आणि लावून ते पण सुद्धा असं लावून घ्यायचं. तर पहा आपला लमदोर तयार झाला आहे आणि सडीसुद्धा तयार झाली आहे ती. इथं खाली आपण दोन गळ लावलेले आहेत, गळ सुद्धा मागं पुढं लावायची मित्रांनो. परत एक लागले त्यालाच, मी सुद्धा ट्राय करायला गेलो होतो, तेवढे त्याला मासा लागलाय. म्हणजे माझा पण गळ इथं आहे, इथं ठेवलाय पहा. लहान साईज म्हणतोय कुशा, आता लहान आहे का वाटतंय का? हम्म लहानच आहे पहा तुम्ही, आता लहान भेटली एक,
तरी बरी.
बरी आहे ना?
हा चालते ना.
हा एवढी साईज चालते की मार्केटला न्यायची आहेत ना?
हा.
बरं. तर मित्रांनो इथं चिलाप्या पकडून आल्यात. तर आता आपण घरी जाणार आहे. तर घरी जाऊन थोडं कपडे चेंज करून ना आपण खडशी पकडण्यासाठी जाणार आहे. म्हणजे चमच्यागळाने आपण ट्राय करणार आहे खडशी पकडायला. तर पाहू जर आपल्याला संध्याकाळी खडशी भेटती तर नक्की दाखवेन तुम्हाला. तर चला आता कपडे चेंज करायला घरी जायला लागणार आहे आधी आपल्याला. मोठी आता
ले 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 लय मोठे यार आता.
काढ ना शूटिंग करा.
धारात आरती
ते असं साईडला ना गेल, ते बाजूला ना गेली,
येसूनच जायला.
मग इकडे साईडला वरली बाजू जरा
इकडे इकडे वर ते.
आलो नका तुमचं.
मित्रांनो खूपच मोठी पहिली एक काढली होती छोटी खडशी, आता दुसरी एक लागली, पण ना पलीकडे गेलेली आहे तिकडे. तर पाहू भेटते का नाही नेमकी, त्या मोठ्या दारात जायला ती, तर येते का नाही इकडे.
येणारच नाही ते इकडं लवकर. दमू दे तिला, नको दे ढिलं सोड.
काय नाही वाढवली ना जराशी.
थांब ना, बोलत नको.
आले आले वर आले.
आणि आणि
हळू दे. चमच्याहून आलं.
नाही. आली ना आता थोडं इकडे.
उडी मारेल हळू जरा इकड.
गळबीस नाव होता बरं, काही हेसका मारेल नाही.
ते अरे हिसकिल नाही
डायरेक्ट गप्पा ना दसू मस्त वडील देल
ती पण दहा किरवाला तिरली दा इथं आके तो
नाही, हातात समजली मला लागेल.
नाही
तो तो गळा ना एक, तो पण अठच वडत मस्त.
ते तर निघनील, हे तर निघनेल.
तर नाही त्याच्यावर नाही ती नको रे, त्याला काय माहिती खबर दिली काय ते मला येते एक पण दिवस नाही येऊन येणार पण
हा
जवळ आता हळू.
तेव्हा हारो.
हा दर
मासो लागत आहे.
डायरेक्ट
हम्म?
काय मला
चार
तोडाली ते साडी डावराकडून.
फुकट संग फुकट
सोम्या हे तडच
ये ना आण तर कडेला तर आण तिला आधी.
पक्की मोठी अरे आता रे.
पण कोडी मोठी आहे पहिली अर्धा किलो.
अजून जरा जोरातच जाते.
ही पकी मोठी अरे हळू काढ.
हे तडच
ले ना अजून ले जवळ ले तू.
जवळ आले मित्रांनो, तर पाहू.
इकडे ले, इकडे ये तू,
वा हे दिसतंय कशी.
इकडे ये रे तू.
अरे वा जबर जबर.
कसली अरे,
जबरदस्त आहे जबर.
जाऊ दे,
कसली खतरनाक दिसत.
इकडे इकडे उतरले उतरे हे ठोकतील.
इकडे ले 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 इकडे ले कडले ले
हे निघेल हो गळ.
अरे का नाही
ले ले.
थांब थांब थांब.
अरे तू ले ना होता ते कड टाईट करते वरला वरला टाईट कर रे.
अरे आमची मागात जा,
अरे जवळ आली ना वरला टाईट कर ना.
कसा टाईट कर ती ऐकूला तर पाहिजे.
ज वाडा फास्ट नको जास गळ लागणार का चांगला?
जाम धरलं नाही लागणार. हम्म टाईट करायचं ते.
हम्म.
हा, चल.
आहे ना तिचा आखा त्याला ते दमणार दमनी दमनी
आरती धरशील नको ना तू.
नको.
नको धरशील.
मग मग असाल थांबा
हे यार लागलेलं नाही नीट. हे कसं लागणार हा?
कमी मोठी आहे.
वाढाले करा अभी आमच्याकडं
भाई मेरे को फोटो निकालने का है,
फोटो करत
मेरे को फोटो निकालने का है.
इकडे ये ना बाहेर, आधी तटू जाईल.
सोडणार नाही ना ते.
इकडे ना मग वरत गळ लागणार मेन. हे
वरला गळ लागतं आता माने.
लागेल दुसरा दुसरा गळ लागेल.
नीट धर, पाय नको ठेवायचं.
देव मासा रे.
चला
आता माझ्या कधी रॉड जरा वेळ आता.
कशाला आता जायचे मला ना
हा मग तू जा तिकडे, आमच्याकडे रॉड देऊन जा आता.
वरत चल सुमे.
गुटळ वैशी गळ लागत ना.
मित्रांनो साईज पहा कशी भेटलेली आहे आपल्याला. जवळजवळ किती किलो असेल रे?
पाच चार चार चार
चार एक किलो असणार आहे मित्रांनो. खडशीची साईज पहा आणि कलर सुद्धा एकदम व्हाईट कलर आहे तिचा.
जा आता काय आम्ही आवडतो सोबत.
कशी आहे मग?
नको ना नको तो टाकता हे
तर चला आता इथून घेऊ एक आणा बरं ती पण, ती दुसरी आण, बारकी आणा ती आधी लागली होती ती.
बारकी बारकी घेऊन ये, बारकी खडची घेऊन ये.
आपला तंगूस कधी कणाला मासा तोडा ना.
चालेल ती.
कशी आहे साईज मित्रांनो?
अरे ती बोल ती शक्य व्हिडिओ चालू आहे ना.
मुतनी
ती बंद कर बंद कर देवाने वाडा पाणी अरे ती
जाऊ दे रे,
पाणी यार ते.
कसं तरी पाण्यात धवला मस्त दिसेल माझे. दे इकडे ती. हा तर ही छोटी साईड लागली होती याच्या आधी, पहा तुम्ही खडशीच येते पण. आणि ही दुसरी आपल्याला जवळजवळ चार ते पाच किलोची असणार आहे ही पण. <laughs> चांगलीच मोठी साईज भेटली मित्रांनो. चला आता हे भाऊ आहे माझे, तर ते आता मार्केटला घेऊन चाललेत. आम्ही आता इथंच मासे पकडणार आहेत. तर हे चालले घेऊन. तर भाऊ आणखीन ट्राय करू, जर भेटली तर ठीक. बोला ते.
लागेल ना तुम्हाला पैसे कुठले लावावं लागले
हा मग अरे तिथं ती थांब रे, फोटो काढला परत, फोटो काढला रे.
ते धवलं तिकडे सांग
अरे ते आता त्यात त्या जायला ना.
नाही त्याला फोटो काढला
हे हे तिकडे चल, आता हिला मार्केटला घेऊन चाललेत. तर पाहू आता आणखीन ट्राय करू, जर भेटली तर ठीक.
ते गळ आहे काय ते गळ?
हा गळ लागेल बाबा तिला.
नाही नाही, तो काढला नाही ते.
काढला काढला तो गळ हिला लागेल होता, तो काढला.
काढलं काढलं काढलं.
तिला आणखीन एक गळ येतो.
दोन तीन गळ होते ना.
हा
हा, म्हणून ते हे झालं.
तरी आता मार्केटला घेऊन चाललेत. तर तुम्ही इकडे या बरं. तर हे भाऊ आहेत, तर मार्केटला घेऊन चाललेत. तर बघू आता या खडशीचे किती पैसे होतील ते आल्यावर सांगतील आपल्याला.
ओ भाई याचा आकार आहे कापेट डाव.
तो गळ काढ ना.
मासा ना संपायला जास्त वेळ सुद्धा लागला नाही. अं, मासाचे पैसे झालेत आपल्याला बाराशे रुपये झालेत. तर माशाचे आपल्याला बाराशे रुपये झालेत. चार किलो भरली होती, तीनशे रुपयांनी दिली आपण. एक लहान होती तर ती सेपरेट घेतली वाटतं, आणि चार किलो आपली मोठी खडशी भरली होती, त्याचे आपल्याला बाराशे रुपये झालेले आहेत. तर चला असेच व्हिडिओ पाहत राहा मित्रांनो. व्हिडिओ पाहायला पाहायला तुम्ही मला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. तर चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. ट्राय करू पुन्हा एकदा येऊ.